छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांवरती जे वक्तव्य केले स्वरा भास्कर यांनी, पण ते मला एकदम चुकीचं वाटतंय.
त्यांचं जे म्हणणं आहे कुंभमेळा आणि महाराजांचा इतिहास, इथं कम्पॅरिझन कुठं होत नाही. तुम्ही चुकीच्या गोष्टींचं कम्पॅरिझन इथं करताय.
छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास काल्पनिक नाही आहे, त्यामुळे कोणीही काही बोलू नये.
कुंभमेळ्यामध्ये जेवढे लोक म्हणजे मृत्यू झालेत त्याचा आणि ह्याचा कनेक्शन काय मला चुकीचं वाटतं.
महाराजांचा इतिहास जर तिला माहीत नसेल तर तिने पहिल्यांदा पुस्तकं वाचली पाहिजे त्यांची.
विकी कौशलचा छावा चित्रपट हा प्रत्येक चित्रपटगृहात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळवतोय. मात्र या चित्रपटावर अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. अनेक प्रकारच्या प्रतिक्रियांमध्ये आज स्वरा भास्कर या अभिनेत्रीने जे ट्विट केलंय त्याने मात्र मोठा वादंग माजवलाय. या अभिनेत्रीच्या ट्विटवर छावा बघून आलेले प्रेक्षक नेमकं काय म्हणतायत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता मला सांगा की छावा कसा वाटला आणि स्वरा भास्करने आज एक ट्विट केलंय की पाचशे वर्षापूर्वीचा हा काल्पनिक इतिहास आहे आणि त्याच्यावर लोकांना राग येतोय, पण महाकुंभमध्ये जे लोक म्हणजे मृत झालेले आहेत आणि त्याच्यावरती लोकांचा आक्रोश येत नाहीये तेवढा, तर याच्यावरती काय सांगा?
छावा पिक्चर बघितला मी, एकदम छान आहे छावा पिक्चर. पण छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांवरती जे वक्तव्य केले स्वरा भास्कर यांनी, पण ते मला एकदम चुकीचं वाटतंय. कारण कुंभमेळ्यामध्ये जेवढे लोक म्हणजे मृत्यू झालेत त्यांची झालेत, तर त्याचा आणि ह्याचा कनेक्शन काय मला चुकीचं वाटतं, केलं नाही पाहिजे, हे योग्य नाही आहे. बाकी छावा पिक्चर एकदम मस्त आहे, आवडला आहे मला पण.
महाराजांचा इतिहास जर तिला माहीत नसेल तर तिने पहिल्यांदा पुस्तकं वाचली पाहिजे त्यांची. त्यांचे जे इमोशन आहेत, जे लोकांबरोबर जुळलेले आहेत, त्यांचा थोडासा तिने विचार केला पाहिजे. जी कोण स्वरा भास्कर आहे, मी I guess तिला नाही जास्त ओळखत, जसं मी तिला ओळखत नाही आहे, कारण का तिने असं कुठलं कर्तृत्व केलेलं नाही आहे. तर महाराजांनी जे कर्तृत्व केलं हे तिने थोडंसं बघावं, तिने त्याचा व्यवस्थित अभ्यास करावा आणि मग बाकीच्या गोष्टींवर तिने बोलावं, असं मला पर्सनली वाटतं. त्यांचं जे म्हणणं आहे कुंभमेळा आणि महाराजांचा इतिहास, इथं कम्पॅरिझन कुठं होत नाही. तुम्ही चुकीच्या गोष्टींचं कम्पॅरिझन इथं करताय. ती अतिशय दुःखद घटना आहे, आम्हीही मानतो, पण त्याचा तुम्ही एक चांगल्या प्रकारे व्हिज्युअलाइज केलेला जो मूवी आहे महाराजांबद्दलचा, त्याच्याबद्दल जर तुलना करत असाल तर ते खूप चुकीचं आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी हा खूप चांगला मूवी आहे आणि खरंच सगळ्यांनी पाहावा अशी विनंती आहे. आणि स्वरा भास्कर यांनी जे वक्तव्य केलं आहे ते साफ चुकीचं आहे. प्रत्येकाचे विचार वेगळे आणि भावना वेगळ्या आहेत. त्या त्या त्यांच्या विचारांमुळे दुसऱ्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत.